Pahalgam येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याला पाच दिवस झालेले आहेत, मात्र त्यानंतरही परिस्थिती या ठिकाणी जी आहे ती तशीच कायम असलेली बघायला मिळते. कारण तुरळक असे पर्यटक या ठिकाणी दाखल झालेले बघायला मिळतात. आपण बघतोय की अतिशय कमी पर्यटक जे आहेत ते या परिसरामध्ये सध्या दाखल झालेले आहेत आणि आपण बघतोय की ज्या ठिकाणी पर्यटक आहे आहेत त्या ठिकाणी काही विक्रेते देखील आता बघायला मिळत आहेत, कारण प्रत्येकाचं हातावर पोट असतं आणि दहशतवादी हल्ला झाल्यानंतर या ठिकाणी खरं तर अनेकांच्या पोटापाण्याचा प्रश्न देखील उपस्थित झालेला आहे. त्यामुळे आता नेमकं जगायचं कसं असा सवाल खरं तर प्रत्येकाच्या मनामध्ये कायम आहे. आणि त्यानंतर आपण बघतोय की अनेक विक्रेते देखील या ठिकाणी सध्या दाखल झालेले बघायला मिळत आहेत. प्रत्येक जण जो आहे तो जगण्यासाठी धडपड करतोय का असं देखील खरं तर चित्र या एकूणच स्थितीवरून बघायला मिळतंय. कॅमेरा पर्सन गणेश कांडेसह Vaidehi Kanekar, Saam T V news, Pahalgam. Pahalgam येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याला पाच दिवस झालेले आहेत, मात्र त्यानंतरही परिस्थिती या ठिकाणी जी आहे ती तशीच कायम असलेली बघायला मिळते. कारण तुरळक असे पर्यटक या ठिकाणी दाखल झालेले बघायला मिळतात. आपण बघतोय की अतिशय कमी पर्यटक जे आहेत ते या परिसरामध्ये सध्या दाखल झालेले आहेत आणि आपण बघतोय की ज्या ठिकाणी पर्यटक आहे आहेत त्या ठिकाणी काही विक्रेते देखील आता बघायला मिळत आहेत, कारण प्रत्येकाचं हातावर पोट असतं आणि दहशतवादी हल्ला झाल्यानंतर या ठिकाणी खरं तर अनेकांच्या पोटापाण्याचा प्रश्न देखील उपस्थित झालेला आहे. त्यामुळे आता नेमकं जगायचं कसं असा सवाल खरं तर प्रत्येकाच्या मनामध्ये कायम आहे. आणि त्यानंतर आपण बघतोय की अनेक विक्रेते देखील या ठिकाणी सध्या दाखल झालेले बघायला मिळत आहेत. प्रत्येक जण जो आहे तो जगण्यासाठी धडपड करतोय का असं देखील खरं तर चित्र या एकूणच स्थितीवरून बघायला मिळतंय. कॅमेरा पर्सन गणेश कांडेसह Vaidehi Kanekar, Saam T V news, Pahalgam.